नमस्कार मित्रांनो, आज आपण लोहारा शहरासह तालुक्यातील भातागळी येथे घडलेल्या एका जोरदार राजकीय घडामोडीकडे नजर टाकणार आहोत, जिथे शिंदे गटात मोठ्या संख्येने युवकांचा उत्साही प्रवेश झाला आहे. लोहारा तालुक्यातील राजकारणात आज एक नवा अध्याय सुरू झाला आहे. भातागळी गावात मोठ्या संख्येने युवकांनी शिंदे गटात पक्षप्रवेश करत नव्या राजकीय पर्वाची सुरुवात केली आहे. या ऐतिहासिक क्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं भातागळी येथे, जिथे प्रशांत थोरात यांच्या नेतृत्वाखाली लोहारा हिप्परगा आणि कानेगाव परिसरातील युवकांनी धाराशिव लोकसभा युवासेना अध्यक्ष आनंद पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटात प्रवेश केला आहे. तळागाळातील जनतेच्या न्यायहक्कासाठी एक मजबूत युवा नेतृत्व आनंद पाटील यांच्या माध्यमातून उभं राहत आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून गाव पातळीवरील जनतेच्या समस्या शासन दरबारी मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे या प्रसंगी प्रशांत थोरात यांनी सांगितलं.
आनंद भैया पाटील तुम आगे बढ़ो, आनंद भैया पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.
संकटात पाय रोवुनी एकता उभा ठाकतो, सणासाठी राब.
आज आपल्या लोहारा शहर, त्याचबरोबर लोहारा तालुक्यातील विविध गावातील या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी येथील युवकांनी या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश आज या ठिकाणी केलेला आहे. आणि लोहारा तालुक्यामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत ह्या या युवकांच्या मार्फत आम्ही आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवू आणि या ठिकाणी ज्या ज्या लोहारा तालुक्यामधील अडीअडचणी आहेत, तरुणांच्या अडीअडचणी आहेत, त्या आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आणि काय पक्षप्रवेश झालेला आहे सर्व युवकांचं मी या या आपल्या शिवसेनेमध्ये, युवा सेनेमध्ये मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये तरुणांनी सक्रिय व्हावं आणि या समाजासाठी ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी तत्परतेनं प्रयत्न करावे, हीच मी या ठिकाणी आज अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या आपल्या ठिकाणी नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, या ठिकाणी प्रमुख प्राधान्य हे तरुण पोरांना, युवकांना देण्यात यावं, असाही मी आग्रह आमच्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडे मी केलेला आहे. आणि त्या अनुषंगानंच जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये नक्की त्यांना संधी आहे, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी प्रवेश करावा. आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही मी 100% या ठिकाणी आपल्याला सांगतो.
या पक्षप्रवेशात वैभव होनराव, रोहित भोई, प्रतीक गाडवे, शिवदास मोरे, राजेश चपळे, गणेश नरगाळे, मंगेश कदम, हरिओम गिरी, समर्थ कुंभार, वैभव पाटील, केदार निर्मळे, प्रतीक गाडवे, गणेश निर्मळे, यश मोरे, सूरज चपळे, राजेश चपळे, मंगेश कदम, अनिरुद्ध क्षीरसागर, संदीप कांबळे, सागर पाटील, सवी कांबळेसह अनेक तरुणांनी उत्साहात पक्षप्रवेश केला आहे. या प्रसंगी शिंदे सेनेचे युवासेना धाराशिव लोकसभा अध्यक्ष आनंद पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्रशांत थोरात यांच्या प्रयत्नाने लोहारा हिप्परगा आणि कानेगाव परिसरातील युवकांनी सेनेत प्रवेश करत आपला राजकीय पाय रोवला आहे. आपण पाहू शकता, लोहारा टाइम्सवर आनंद पाटील यांनी युवा कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान करीत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. असा हा उत्साह, अशी ही एकजूट आता युवकांमध्ये वाढत असल्याचे चित्र लोहारा तालुक्यामध्ये मात्र आता दिसत आहे.
जय महाराष्ट्र. मी प्रशांत अर्जुन थोरात. आज आम्ही आनंद भैया पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या उपस्थितीमध्ये कानेगाव असेल, लोहारा असेल आणि हिप्परगा या गावातील सर्व तरुण युवकांनी अगदी मोठ्या प्रमाणामध्ये आनंद भैया पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अगदी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. जे काही लोहारा शहरामध्ये असतील, जे काही लोहारा तालुक्यामध्ये जे काही बरेच अडचणी निर्माण झालेत, जे तहसीलचे संजय गांधी कामगार असेल किंवा इतर जे काही गरीब लोकांचे कामं आजपर्यंत आम्ही डोळ्यांनी पाहिले की कामं बरेच पेंडिंग पडलेत. आम्हाला एक संधी मिळाली आनंद भैयाच्या माध्यमातून त्या गोरगरिबांचे कामं करण्याचे. ज्या लोकांचे रेशन कार्ड असतील, ज्या वृद्ध लोकांच्या पगारी आजपर्यंत बऱ्याच वर्षापूर्वी पेंडिंग पडलेले आहेत, आमच्याकडे वारंवार तक्रारी आलेत आणि आम्ही त्या जे काही तक्रारी आलेत ते 100% आम्ही सर्वांच्या माध्यमातून दूर करून गोरगरिबांचे काम आम्ही नक्कीच यापुढे करत राहू.
शिंदे सेना ही तळागाळातील जनतेसाठी काम करणारी चळवळ आहे असे सांगितलं जातं. आता युवकांच्या जोमामुळे गाव पातळीवरच्या प्रत्येक समस्येला वाचा फुटणार का, तेही पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. भातगळी येथे पक्षप्रवेशानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आनंद पाटील यांना लोहारा शहरात दाखल होण्यासाठी सांगितलं. क्षणाचाही विलंब न करता ते लोहारा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल होताच जल्लोषात सत्कार करीत फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचं कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं.
कार्यक्रमानंतर आनंद पाटील यांना समजलं की त्यांच्या समूहातील कार्यकर्ता सागर शिंदे यांचा वाढदिवस आहे. तात्काळ त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सागर शिंदे यांचाही शाल श्रीफळ देऊन सन्मान या प्रसंगी करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त अचानक सत्कार केल्यामुळे सागर शिंदे ते देखील क्षणासाठी भारावून गेले.